tirupati balaji mandir हे सर्वात प्रसिद्ध आणि श्रीमंत मंदिरांपैकी एक आहे. आपल्यातील बऱ्याच जणांनी तिरुपती बालाजींचं तिथे जाऊन दर्शन घेतलं असेल आणि काही जणांची तिथे जायची इच्छा पण असेल, पण तिथल्या रहस्यांबद्दल कदाचित तुम्हाला माहीत नसेल. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की तिरुपती बालाजी मंदिरात स्थापित केलेली मूर्ती ही कोणी निर्माण केलेली नसून ती स्वतः प्रकट झाली आहे. तुम्हाला माहीत आहे का की या मंदिरात असलेल्या व्यंकटेश्वर स्वामींच्या म्हणजेच तिरुपती बालाजींच्या मूर्तीवरील केस हे त्यांचे खरे केस आहेत? तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की ह्या केसांमध्ये कधीच गुंता होत नाही आणि ते नेहमीच मऊ राहतात. आज आपण जाणून घेणार आहोत भारतातील या अशा मंदिराबद्दल जिथे देव स्वतः राहतात आणि या मंदिराची रहस्य ऐकली तर तुमचे डोके चक्रावून जाईल. या व्हिडिओमध्ये आपण या मंदिराविषयीच्या रहस्यांबद्दल जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि हो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण आम्ही तुमच्यासाठी असेच माहितीपूर्वक व्हिडिओ घेऊन येत असतो. हे भगवान व्यंकटेश्वर बालाजींचे मंदिर आहे, ज्यांना श्री विष्णूंचा अवतार मानले जाते. हे आंध्र प्रदेशातील चित्तूर जिल्ह्यात आहे. हे मंदिर मुख्यतः भगवान शेषनागांचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या सात शिखरांवर बांधले आहे. या पर्वताला शेषाचलम असेही म्हणतात. त्याची सात शिखरे शेषनागाच्या सात फणांचे प्रतीक आहेत असे म्हटले जाते. या शिखरांना वृषभद्री, अंजनाद्री, नीलाद्री, गरुडाद्री, शेषाद्री, नारायणाद्री, व्यंकटाद्री असे म्हणतात. यापैकी भगवान विष्णू व्यंकटाद्री नावाच्या शिखरावर विराजमान आहेत आणि म्हणूनच त्यांना व्यंकटेश्वर म्हणून ओळखले जाते. या मंदिराचा इतिहास पाचव्या शतकापासून सुरू होतो. हे मंदिर सर्व धर्मातल्या लोकांसाठी खुले आहे. या मंदिराच्या गर्भगृहात स्थापित केलेली मूर्ती ही माणसाने बनवलेली नसून ती स्वतः प्रकट झाली आहे. मूर्ती पाहिल्यावर तुम्हाला जाणवेल की ती सामान्य मूर्ती नसून जणू जिवंत देवच आहेत. बालाजींच्या मूर्तीवर जखमेची खूण आहे. तिथे चंदन औषध म्हणून लावले जाते. भगवान बालाजींच्या मूर्तीच्या डोक्यावर खरे रेशमी केस आहेत. या केसांचे वैशिष्ट्य म्हणजे ते कधीही एकमेकांमध्ये अडकत नाहीत आणि ते नेहमी स्वच्छ दिसतात.
जसं की आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की या मंदिरात केस दान करायची प्रसिद्ध परंपरा आहे. आपल्या मनातील इच्छा पूर्ण झाल्यावर लोक इथे केस दान करतात. ह्याचा एक सखोल अर्थ आहे. जेव्हा आपण केस दान करतो त्यावेळेस केसांबरोबरच आपण आपल्या स्वतःचा अहंकार, अभिमान आणि वाईट गोष्टींनाही त्या केसांबरोबर समर्पित करतो. इथे दररोज सुमारे वीस हजार लोक आपले केस दान करतात. भगवान बालाजींच्या हृदयात माता लक्ष्मी वास करते. जेव्हा बालाजींचा संपूर्ण शृंगार काढला जातो, त्यांना अंघोळ घालण्यात येते आणि नंतर चंदनाची पेस्ट लावली जाते, तेव्हा चंदनाची पेस्ट काढल्यावर त्यांच्या हृदयावरील चंदनात माता लक्ष्मींची प्रतिमा दिसते. मंदिरातील मूर्ती जवळ जाऊन लक्षपूर्वक ऐकल्यास आतून समुद्राच्या लाटांचे आवाज ऐकू येतात. बालाजींची मूर्ती नेहमी ओलसर असते. आता हे असे का होते हे आजपर्यंत कळलेले नाही. भगवान बालाजींची मूर्ती विशिष्ट प्रकारच्या दगडापासून बनवली असली तरी ती पूर्णपणे जिवंत दिसते. या मंदिराचे वातावरण एकदम थंड ठेवले जाते. मित्रांनो, तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की बालाजींच्या मूर्तीचे तापमान नेहमी एकशे दहा फॅरनहाइट असते आणि मूर्तीला घामही येतो, जो पुजारी वेळोवेळी पुसत असतात. मंदिरात दररोज तीन लाख लाडू बनवले जातात. या मंदिरापासून तेवीस किलोमीटर अंतरावर एक गाव आहे, जिथे लोक खूप जुन्या नियमांनुसार राहतात आणि त्याच गावातून आणलेली फुले, फळे, तूप, लोणी इत्यादी मंदिरात अर्पण केले जाते. ते गाव कुणालाच माहीत नाही आणि बाहेरच्या माणसाला तिथे जाण्याची परवानगीही नाही. पचाई कापूर, ज्याला सामान्य भाषेत कापूर असेही म्हणतात, ते कोणत्याही साधारण मूर्तीवर लावल्यास दगडाला हळूहळू तडे जातात. पण व्यंकटेश्वरांच्या मूर्तीवर पचाई कापूर अर्पण केल्यावर त्यांच्या मूर्तीवर त्याचा काहीही परिणाम होत नाही. हा भगवान व्यंकटेश्वरांचा चमत्कारच आहे. बालाजींच्या गर्भगृहात जाऊन बघितल्यावर गर्भगृहाच्या मधोमध मूर्ती असल्याचे दिसून येते. गर्भगृहाच्या बाहेर येऊन पाहिल्यावर उजव्या बाजूला मूर्ती असल्याचे दिसून येईल. देवांच्या मूर्तीला रोज खालच्या बाजूला धोतर आणि वरच्या बाजूने साडीने सजवले जाते. असे मानले जाते की बालाजींमध्येच देवी लक्ष्मींचे रूप आहे, त्यामुळे असे केले जाते. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावर उजव्या बाजूला एक काठी आहे. या काठीने भगवान बालाजींना लहानपणी मारले असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे त्यांच्या हनुवटीला दुखापत झाली. या कारणास्तव जखम बरी व्हावी म्हणून तेव्हापासून आजपर्यंत शुक्रवारी त्यांच्या हनुवटीवर चंदनाची पेस्ट लावली जाते.
आपण मंदिरामध्ये देवांना अर्पण केलेले फूल, तुळशीचे पान प्रसाद म्हणून घेऊन येऊ शकतो. इतर मंदिरांप्रमाणे इथेही तुळशीचे पान दररोज भगवंतांना अर्पण केले जाते, पण ते भक्तांना प्रसाद म्हणून दिले जात नाही. पूजेनंतर ते तुळशीचे पान मंदिर परिसरात असलेल्या विहिरीत टाकले जाते, जिथे मागे वळूनही पाहिले जात नाही. तसेच या मंदिरातील मूर्तीवर जे काही फुलांचे हार अर्पण केले जातात ते त्या मूर्तीच्या मागे टाकले जातात आणि त्याकडे पाहणे अशुभ आणि पाप आहे असे मानले जाते. मित्रांनो, तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की इथे गर्भगृहात हजारो वर्षांपासून तूप आणि तेलाशिवाय दिवा जळत आहे. आता हे कसे घडते यामागचे कारण आजपर्यंत कळू शकलेले नाही. जसं की आपल्याला माहीतच आहे, हे मंदिर सगळ्यात श्रीमंत मंदिरांपैकी एक आहे, जिथे दिलेले पैसे आणि सोने चांदी मोजण्यासाठी पन्नासहून अधिक लोक ड्युटीवर असतात. या मंदिराच्या ट्रस्टला दरमहा दोनशे ते तीनशे कोटी रुपये भाविकांच्या देणगीतूनच मिळतात. चांगली गोष्ट म्हणजे या ट्रस्टचा बहुतांश पैसा दान पुण्य आणि समाजसेवेसारख्या कामांसाठी वापरला जातो. दरवर्षी लाखो लोक या मंदिरात भगवान व्यंकटेश्वरांचा आशीर्वाद घेण्यासाठी येतात. असं म्हटलं जातं, देवांची खऱ्या मनाने प्रार्थना करणाऱ्या भक्तांच्या सर्व मनोकामना बालाजी पूर्ण करतात. तर मित्रांनो, तुम्ही तिरुपती बालाजींच्या मंदिरामध्ये जाऊन आला आहात का? हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.